ते दोघंसुद्धा आता इथे प्रयत्न करताना दिसत आहेत. पण आता प्रेक्षकांनो इथे जी काही नित्या आहे तिला मात्र खूप जास्त त्रास होत असतो आणि नित्याला होताना त्रास जो आहे तो अधिराजला इथे पाहत नसतो. त्याचं असं म्हणणं असतं की ह्या सर्व काही काय प्रकार आहे आणि त्यासोबतच आता इथे माझ्या नित्याला एवढा त्रास होत आहे, ही गोष्ट इथे मी कशी सहन करू असं इथे त्याचं म्हणणं असतं. पण आता काहीच इथे फरक पडत नसतो किंवा जी काही आपली इथे शालिनी जी आहे शालिनीला ते त्रिशूळ इथे शोधायचं असतं. आता ते त्रिशूळ कोणतं, तर आता इथे त्या त्रिशूळमुळे ती अमर होणार असते किंवा तिला मृत्यू येणार नसतो आणि ते जर त्रिशूळ इथे तिनं शोधलं तर तिला बऱ्याच गोष्टींचा इथे फायदा होणार असतो असं इथे तिला कोणीतरी सांगितलेलं असतं आणि त्यामुळे इथे ती त्याच दृष्टिकोनातून सर्व काही प्रयत्न करत असते. आणि आता जे त्रिशूळ आहे ते इथे तिने एका ठिकाणी ठेवलेलं असतं आणि त्या ठिकाणी मध्यरात्री ती तिच्या लोकांना घेऊन जाते. तिच्यासोबत जो काही इथे ईशान आहे तो सुद्धा असतो, सोमा सुद्धा असतो आणि ते त्रिशूळ शोधण्यासाठी तिकडे निघालेले असतात. आता त्रिशूळ जे आहे ते कुठे आहे हेच तिला इथे शोधायचं असतं आणि त्यामुळे आता ती पूर्ण जंगलामध्ये फिरत असते आणि त्यासोबत जेव्हा तिने त्रिशूळ ठेवलेली जागा तिला सापडते आणि ती जागा इथे तिला सापडल्याच्या नंतर ती खूप खुश होते आणि खुश झाल्याच्या नंतर आता इथे ती जी जागा आहे ती इथे त्यांना खणायला लावत असते. खणा इथेच आहे ते त्रिशूल. आणि तेव्हा आता ईशान म्हणत असतो की ही इथे कसं असेल, कसं शक्य आहे, तुम्हाला एवढी कशी खात्री आहे असं इथे तो बोलत असतो. आणि तेव्हा शालिनी म्हणत असते की मी इथे ही दगडाची खूण करून ठेवलेली होती आणि मला चांगलंच माहिती आहे की ते जे काही त्रिशूल आहे ते इथेच आहे असं म्हणूनच आता जी काही शालिनी आहे ती इथे ते त्रिशूलाच्या ठिकाणी त्या जिथे तिनं खूण करून ठेवलेली आहे त्या ठिकाणी इथे ती तिला खणायला लावत असते. आणि तेव्हा मात्र आता इथे खणत असताना मात्र इथे त्यांना ते त्रिशूल कुठेच सापडत नसतं. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र जे काही आपले इथे तात्या आणि त्याचबरोबर जे काही इथे विमल वगैरे आहे ते इथे बोलत असतात की काय करायचं, कशा पद्धतीने ह्या सर्व काही गोष्टी इथे करायच्या हेच त्यांना समजत नसतं. आणि त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो आता ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या या पद्धतीने होत असताना आता जे काही तात्या आहेत ते मात्र इथे बोलत असतात की कशा पद्धतीने आता ह्या शालिनीला कसा धडा शिकवायचा आणि त्याचबरोबर इथे आता कशा पद्धतीने इथे तिला ह्या सर्व काही गोष्टी सांगायच्या हे आता आपल्याला इथे समजत नाही, म्हणून इथे ते सर्व काही बोलत असतात. आणि त्यासोबतच आता जेव्हा इथे जी काही नित्या आहे तिने केलेल्या न केलेल्या चुकीची इथे आता तिला शिक्षा मिळत आहे ही जेव्हा गोष्ट इथे घरी समजते तेव्हा मात्र घरातील सर्वच लोक खूपच जास्त इथे टेन्शनमध्ये आलेले असतात.
तर आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र ते खूप ठिकाणी इथे शोधलेलं असतं आणि खूप ठिकाणी शोधल्याच्या नंतर त्यांना ते काही केल्या इथे त्रिशूल सापडत नाही. त्यामुळे आता शालिनीची खूपच जास्त चिडचिड होत असते. ईशान म्हणत असतो की असं कसं शक्य आहे, तुम्ही इथे त्रिशूल नक्कीच ठेवलेलं नसेल, तुम्ही त्रिशूल दुसऱ्याच कुठेतरी ठेवलेलं असेल, पण तुम्ही इथे असं का करताय हेच मला समजत नाही. आणि तेव्हा आता तिथे एक जोगदीन आलेली असते. ती म्हणत असते, काय ग, काय शोधतेस, तुझं मरण शोधतेस का तू, असं इथे ती बोलते. आणि तेव्हा आता शालिनीने तिला पाहिल्याच्या नंतर तिला खूप राग येतो आणि ती म्हणत असते, तू इथे, म्हणजेच की याआधीसुद्धा ती बाई तिला भेटली होती आणि ती तिला भेटल्याच्या नंतर याच पद्धतीने ती तिच्याशी काही बोलली होती आणि तुला त्रिशूल हवंय का असे इथे ती बोलत असते. आणि तेव्हा आता शालिनी म्हणत असते, ही गोष्ट तुला कशी माहिती आणि त्यासोबतच तुला नेमकं काय सिद्ध करायचं आहे असं इथे ती बोलत असते. आणि आता ह्या सर्व काही गोष्टी ज्या आहेत त्या तेव्हा आता इथे तुला तो त्रिशूल मिळणार नाही असं सुद्धा आता इथे सांगण्यात आलेलं असतं. आणि ह्या सर्व काही गोष्टी या पद्धतीने झाल्याच्या नंतर आता जो काही आपला इथे सोमा आहे त्याला तर खूपच मोठा इथे धक्का बसलेला असतो. त्याचं असं म्हणणं असतं की हे सर्व काही काय चाललेलं आहे, गॅस बंद करावं. आणि त्याचबरोबर आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जी आता इथे ही जोगदीन आलेली आहे ती नेमकी काय सांगू इच्छिते हे सुद्धा आपल्याला इथे समजत नाही. आणि त्याचबरोबर आता प्रेक्षकांनो तिने सांगितलेलं आता खरं असतं. तेव्हा ईशान म्हणत असतो की आता आपण इथून निघून गेलेलंच बरं आहे, कारण मला नाही वाटत इथे आता ह्या सर्व काही गोष्टी ते मिळतील भेटतील, त्यामुळे आपण इथून गेलेलं बरं असं इथे तो बोलत असतो. तर आता प्रेक्षकांनो इथे मात्र जी काही शालिनी आहे तिला खूप जास्त राग आलेला असतो. तर आता नित्याला दुसऱ्या ठिकाणी घेऊन चाललेले असतात आणि नित्याला दुसऱ्या ठिकाणी घेऊन जात असताना मात्र आता इथे अधिराज जो आहे तो नित्याला भेटण्यासाठी एक आयडिया करत असतो, डोकं चालवत असतो. अ गॅस बंद करा. आणि त्यानं आता इथे खूप मोठं डोकं चालवल्याच्या नंतर आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की इथे तो एक कचऱ्याची गाडी समोर आणतो आणि कचऱ्याची गाडी समोर आणल्याच्या नंतर आता इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट असते की त्या गाडीला आग लावण्यात येते आणि त्या गाडीला आग लावल्याच्या नंतर आता इथे जे काही पोलीस आहेत ते मात्र आता गाडी थांबवतात आणि ते पोलीस आग कशी लागली हे पाहण्यासाठी जातात. तर तोवर इथे जो काही अधिराज आहे तो इथे नित्याला भेटतो आणि नित्याला भेटल्याच्या नंतर तो म्हणत असतो, हे सर्व काही काय आहे, तुम्ही घरातून बाहेरच का पडला होता? तेव्हा आता नित्या म्हणत असते, मला फोन आला होता आणि म्हणूनच मी घरातून बाहेर पडले, पण हे सर्व काही शालिनीने केलेलं आहे आणि मला असं वाटलं की जे काही आपले इथे आश्रित बाबा आहेत त्यांच्या इथे जीवाला धोका असेल म्हणून मी इथे घराच्या बाहेर पडले होते, असं इथे ती बोलत असते. आणि आता ह्या सर्व काही गोष्टी इथे ती बोलल्याच्या नंतर जो काही अधिराज आहे तो मात्र इथे खूपच टेन्शनमध्ये आलेला असतो आणि तेव्हा आता इथे तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्या सोबत आहे, तुम्हाला मी काहीच होऊ देणार नाही असं इथे तो बोलत असतो. तेव्हा नित्या बोलत असते, तू सोबत असताना मला इथे काहीच होणार नाही, तू काळजी करू नकोस आणि तू इथे घरच्यांची सुद्धा काळजी घे असं इथे नित्या त्याला सांगत असते. तेवढ्यात पोलीस येतात आणि ते म्हणत असतात, अशी मध्येच ठिकाणी कशी काय आग लागली हेच काही कळलं नाही. आणि तेव्हा आता इथे अधिराज निघून गेलेला असतो. तर इकडे घरी खूपच जास्त टेन्शनमध्ये सर्वजणच असतात. तर आता प्रेक्षकांनो, इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच इंटरेस्टिंग असा होणार आहे आणि तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही आपल्या Mira's Voice या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण उद्याच्या भागामध्ये तर आपण असं पाहणार आहोत की आता इथे जी काही आपली नित्या आहे तिला सोडवण्यासाठी अधिराज खूप काही प्रयत्न करत असतो, पण आता इथे शालिनीचे प्रयत्न मात्र त्याला भारी पडत असतात. आता जेव्हा इथे हे एक प्लॅन बनवतात, त्यांना असं वाटतं की आता काही जरी झालं तर जो काही अधिराज आहे तो मात्र तिथे नक्कीच येईल असं म्हणूनच आता इथे जो काही अधिराज आहे तो आणि त्याचबरोबर इथे जो काही लवली आहे ते दोघेसुद्धा त्या ठिकाणी जातात आणि त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर इथे ते दोघेसुद्धा शालिनीच्या प्लॅनमध्ये पूर्णतः अडकलेले असतात. पण आता कशा पद्धतीने ते तिथून बाहेर निघतील हे सुद्धा पाहणं तेवढं जास्त रंजक असतं. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि सोबतच डेली मालिकांचे जर तुम्हाला अपडेट्स पाहायचे असतील, जाणून घ्यायचे असतील तर तुम्ही आपल्या Mira's Voice या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून पाहत राहा Sukh mhnaje nakki kay asat या मालिकेचे असेच लेटेस्ट एपिसोड. भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.